मित्रांनो, ही कथा माझी आणि अंकिताची आहे. अंकिताने आणि मी त्या दिवशी काय काय केलं ते सांगतो. तर चला कथेला सुरुवात करूया. कथा शेवटपर्यंत बघा आणि हो, आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब पण करून घ्या, जेणेकरून आपल्याला नवनवीन कथा ऐकायला आनंद घ्यायला मिळतील. मित्रांनो, ही घटना 2 महिन्यापूर्वीची आहे. नेमकीच माझी बदली दुसऱ्या शहरात झाली होती. माझंही लग्न होऊन तेव्हा 2 वर्ष झालं असल्याने मी बायकोसह तिथे राहू लागलो होतो. हळूहळू आमच्या ओळखी पाळखी होत गेल्या होत्या. बायको ऋतुजा पण खूपच खुश होती. हवा तसा एकांत आम्हाला मिळत होता. मी पाहिजे तेवढा वेळ तिच्यासोबत घालवत असे. फिरायला जाणे, नाटक, सिनेमा, बाहेर जेवायला जाणे यामुळे ऋतुजा खूपच आनंदी होती. सुट्टीच्या दिवशी तर ऋतुजा रिकामी असली की मनसोक्त कार्यक्रम होत असे. एक दिवस ऋतुजा म्हणाली, पण अहो तुम्हाला काही वेळकाळ आहे की नाही? कधीही सुरू करते तुम्ही, पण पूर्ण रात्र त्यासाठीच आहे ना? थोडासुद्धा धीर धरवत नाही का? अहो शेजारी पाजारी काय म्हणतील? बरं मी म्हटले ते कशाला काय म्हणतील, त्यांना माहीत आहे नवीन लग्न झालं यांचं. मग ऋतुजा म्हणाली, अहो अंकिताताई एक दिवस मला बोलता बोलता म्हटल्या की, काय गं ऋतुजा, भाऊजी घरी असले की तुमचं दार बंदच असतं, पण नको ते आवाज कानावर पडतात. भाऊजींना सांग जरा सावकाश करत जा म्हणून. अहो मला तुझं बोलणं ऐकून लाजल्यासारखं झालं होतं. काय उत्तर द्यावं मला कळतच नव्हतं. मग मी ऋतुजाचं बोलणं ऐकून, ठीक आहे ऋतुजा, इथून पुढे असं काही होणार नाही, आता खुश आहेस ना? मग त्या दिवसापासून मी स्वतःच्यात बदल करून घेतला होता. पण का कोणास ठाऊक, अंकिताला पाहिलं की माझ्यामध्ये वेगळीच हालचाल सुरू होऊ लागली. एक दिवस ती एकटीच बाहेर उभी असताना मी तिला पाहत असताना न कळत तिने मला पाहिलं. तसं तिने स्मित हास्य करत ती मला प्रतिसाद देत होती आणि मी तिचे सौंदर्य पाहून स्मित हास्य करत तिच्याकडे पाहत होतो. नंतर 10 मिनिटांनी मला फ्लाइंग किस देत घरात गेली. मी खूप खुश झालो होतो, कारण मला अंकिताकडून ग्रीन सिग्नल मिळाला होता. ती माझ्याकडे आकर्षित झाली होती. मित्रांनो, ही अंकिता म्हणजे कोण? आमच्या शेजारी एक छोटंसं कुटुंब राहत होतं. महेश एक सिव्हिल इंजिनियर म्हणून कार्यरत होता, त्यामुळे तो कायम फिरतीवर असायचा. त्याची पत्नी अंकिता खूप लागवी बोलकी आणि दिसायला सुंदर होती. त्यांना 2 वर्षाचा मुलगा अंकिता असे तिघंजण राहत असत. महेश आणि अंकिता बोलायला सुस्वभावी होते, त्यामुळे त्या कुटुंबाशी चांगले संबंध प्रस्थापित झालेले होते. मला सुट्टी असली की आमचा चहा पाणी गप्पा आमच्याच घरात होत असे. आम्हा दोघांनाही चांगलाच लळा लागला होता. अंकिताला काही काम असेल तेव्हा ती आरव, त्याच्या 2 वर्षाचा मुलगा, ऋतुजाकडे सोपून जात असे. आता अंकिता पण माझ्याशी मोकळेपणाने बोलू लागली होती.
का कोणास ठाऊक, पण माझ्यात झालेल्या बदलामुळे असेल किंवा अजून काही कारणामुळे असेल, पण ती खूपच माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करत होती. आणि आता ऋतुजालाही दिवस गेले होते, त्यामुळे आम्ही दोघेही खूप खुश होतो. आता अंकिताही ऋतुजाला काय हवं नको विचारत तिची काळजी घेत होती. त्यामुळे तिचा आमच्या घरी येणं जाणं वाढलं होतं. मी 7च्या आधी घरात येत असे. कधीकधी अंकिता आरवला माझ्याकडे देत असे. मी तिच्याकडून आरवला घेताना अंकिताला स्पर्श होत असे, तर कधी स्वतःहून ती मला स्पर्श करण्याचा प्रयत्न करत असे, पण मी त्याकडे दुर्लक्ष करत होतो. एक दिवस तर तिनं मला हस्तांदोलन करत, अभिनंदन भाऊजी, खूपच लवकर नंबर लावला तुम्ही. अजून वर्षभर थांबून मजा करायची ना हो. तुमचं नवीन लग्न झालं म्हणून मी म्हणते, राग नका मानू भाऊजी, पण एकदा मुलं बाळं झालं की अशी मजा नाही घेता येत. मग मी हसत तिला म्हटलं, असं काही नसतं वहिनी, हे आयुष्य आपलं आहे आणि आपण आपल्याला हवं तसं उपभोगू शकतो. तुम्हाला नाही असं वाटत का? अंकिता, हो भाऊजी, मलाही वाटतं हो, पण आता माझंच बघा की हे जास्त करून बाहेरच असतात आणि घरी कमी वेळ देतात. मला हवा तसा वेळ देऊ शकत नाहीत. अंकिताचा उदास चेहरा पाहून मी सर्व काही समजून गेलो होतो आणि मी तिला धीर देत विषय बदलत असेच. दिवस निघून जात होते आणि एक दिवस माझे सासू सासरे आले होते. आता ऋतुजाला 7वा महिना लागला होता. माझे सासू सासरे 5-6 दिवस राहिले आणि ते तिला बाळंतपणासाठी घेऊन गेले. आणि आता मला ऑफिसमधून घरी आलो की एकटं एकटं वाटू लागलं होतं आणि रात्री बेडवर पडलो तरी ऋतुजाचीच एकसारखी आठवण येत असे. पण ऑफिसमध्ये वेळ निघून जात असेच. एक दिवस ऑफिसमधून आलो तर अंकिता बाहेरच उभी होती. मला उदास पाहून मला म्हणाली, भाऊजी तुम्ही फ्रेश होऊन या, मी चहा ठेवते तुमच्यासाठी. मग मी त्यांच्या घरी गेलो तर आरव खाली खेळत होता. मी त्याला उचलून त्याच्या गालाचे पप्पे घेऊ लागलो होतो. इतक्यात अंकिता चहा घेऊन आली होती. मग तिने चहा खाली ठेवत माझ्याकडे आली आणि वाकून आरवला घेऊ लागली. तसे मला तिचा इशारा समजला आणि मला दर्शन झाले. माझी नजर तिथेच खेळत होती. इतक्यात अंकिता म्हणाली, आरवला द्या माझ्याकडे, तुम्ही चहा घ्या, थंड होईल. मग तिने आरवला घेताना माझ्या हातावर स्पर्श केला आणि माझ्या सर्व अंगाला विजेचा करंट बसल्यासारखे झाले होते. मग मी गप्पा मारत चहा पिऊ लागलो होतो. अंकिता काहीच न घडल्यासारखी माझ्याशी बोलत होती. मग ती म्हणाली, भाऊजी तुम्ही जेवायला इकडेच या, मी आपल्यासाठी जेवण बनवते. मी नाही म्हटलं तरी ती खूप आग्रह करत होती आणि मी पण नकार देऊ शकलो नाही. मी म्हटलं, वहिनी किती दिवस तुम्ही माझ्यासाठी हा त्रास सहन करणार आहात? 2-4 दिवस असते तर गोष्ट वेगळी होती. 4-5 महिने तुम्ही माझ्यासाठी इतकं काही करणार मला पटत नाही.
त्यावर अंकिता म्हणाली, भाऊजी तुम्ही मला वहिनी मानता ना, मग माझ्या ताई व भाऊजीसाठी इतकं करू शकते ना, आणि तुम्हाला जर इतकंच आवडल्यासारखं वाटत असेल तर त्याचा मोबदला मी नक्कीच तुमच्याकडून वसूल करेन. मग तर झालं ना. मग तिने हसतच आरवला माझ्याकडे दिलं आणि म्हणाली, सांभाळा याला, आता मी जेवण बनवते. अशा प्रकारे महेश घरी नसला की ती माझ्याबरोबर खूप सलगीने वागत असे. महेश असला की ती थोडी फटकूनच राहते. असेच एकदा मी ऑफिसमधून लवकर घरी आलो तर मला आरवचा रडण्याचा आवाज ऐकू आला. म्हणून मी गाडी लावून घरात गेलो तर तो खूपच रडत होता. मी त्याला माझ्याकडे घेतलं तर त्याला ताप आला होता. मी म्हटलं, वहिनी याला दवाखान्यात न्यायला हवं. अंकिता खूपच घाबरली होती. घाबरू नका वहिनी, चला तुम्ही चेंज करा, आपण याला दवाखान्यात घेऊन जाऊया. मग तिने पटकन ड्रेस घातला आणि जवळच्या दवाखान्यात गेलो. मग डॉक्टरांनी आरवला चेक केलं आणि त्याला एक इंजेक्शन दिलं आणि काही औषधं लिहून दिली आणि त्याला ताप आला तरच औषध द्यायला सांगितलं होतं. मग मी डॉक्टरांची बिल देऊन घरी आलो. थोड्या वेळाने आरव झोपलो होता. मी अंकिताला म्हटलं, वहिनी ताप कमी झाला आहे का? तर ती हो म्हणाली. मग मी तिला म्हटलं, तुम्ही बसा, मी चहा करतो आपल्यासाठी. तर ती उठून म्हणाली, नको भाऊजी, तुम्ही फ्रेश व्हा, इथेच मी करते चहा. अहो तुम्ही ऑफिसमधून आलात आणि तसेच आपण दवाखान्यात गेलो. पण मी तिच्या जवळ जात तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हटलं, तुम्ही बसा आरवजवळ, मी करतो चहा. हो नाही करताना ती बेडवरून उतरताना माझ्या नको तिथे तिला स्पर्श झाला आणि तिचा तोल जाणार इतक्यात मी तिला धरायला गेलो तशी ती शहारली आणि लाजून दूर होत म्हणाली, भाऊजी मी बनवते चहा, तुम्ही फ्रेश व्हा. मग मी म्हटलं, घरी जाऊन चेंज करून आणि फ्रेश पण होऊन येतो. मी घरी येऊन फ्रेश झालो आणि नाईट पॅन्ट व टी शर्ट घालून तिच्याकडे गेलो. चहा तयारच होता. मग मी सोफ्यावर बसलो. अंकिता चहा घेऊन आली आणि मला चहा देत माझ्याजवळ बसली होती. आम्ही दोघेही गप्पा मारत चहा पिलो. रात्रीचे 9 वाजून गेले होते. मी म्हटलं, वहिनी आज तुम्ही जेवण नका बनवू, मी घेऊन येतो बाहेरून. तशी ती माझ्या मांडीवर हात ठेवून म्हणाली, का हो भाऊजी, माझ्या हाताला चव नाही का? मग मी म्हटलं, असं नाही वहिनी, तुम्ही बसा आरवजवळ, त्याची काळजी घ्या, आराम करा तुम्ही एक दिवस तरी, तेवढेच तुम्हाला चेंज पण वाटेल. मग ती हसत म्हटली, ठीक आहे भाऊजी, तुम्ही म्हणाल तसं. आणि न कळत माझ्या नको तिथे तिने स्पर्श करत ती उठली आणि माझ्या हातातील कप घेऊन किचनमध्ये गेली. तिच्या या स्पर्शाने मला कसं तरी झालं आणि जसा उठून उभा राहिलो आणि त्याचवेळी अंकिताने रोखून पाहत म्हणाली, आली काय हो भाऊजी, ऋतुजा ताईची आठवण आली वाटतं. अंकिता म्हटली.
अहो लाजताय काय भाऊजी, असं होतं कधी कधी, खूप विरह नाही सहन होत. मग मी म्हटलं, काहीही काय म्हणता वहिनी, असं काही नाही हो. आणि मी बाहेर निघून गेलो. मी हॉटेलमधून जेवण घेऊन आलो तेव्हा रात्रीचे 9 वाजले होते. अंकिता आरवला दूध पाजत होती. मी म्हटलं, बरं आहे का आरवला? तसं ती म्हणाली, हो आता ताप उतरला आहे पूर्ण भाऊजी. मग मी म्हटलं, बघा मगाशी उगाच तुम्ही घाबरत होता. वहिनी, मग काय करणार मी एकटी बाई, म्हणून घरात एखादी प्रौढ बाई किंवा पुरुष हवा असतो. मग मी म्हटलं, हो वहिनी तुमचं बरोबर आहे. आरव आता झोपला होता. मग आम्ही दोघांनी जेवण केलं. अंकिता टेबल आवरू लागली होती. मी सोफ्यावर बसून तिला निरखून पाहत होतो. मग तिचं आवरल्यावर मी उठून तिला म्हटलं, वहिनी मी निघतो आता, जाऊन झोपतो. सकाळी ऑफिसला पण जायचं आहे. काय लागलं तर फोन करा मला. तशी अंकिता माझ्याजवळ येत म्हणाली, काय हो भाऊजी, मगाशी मी इतकं सांगितलं तरी तुम्ही निघालात. रात्रीतून परत आरवला ताप वगैरे आला तर मी एकटी काय करू? ती माझा हात हातात धरून बेडरूममध्ये नेत म्हणाली, आजचे दिवस झोपा इथेच माझ्यासोबत. असंही मला तुमची गरज आहे भाऊजी. आणि तुम्हाला ऋतुजा ताईच्या आठवणीत झोप लागणार आहे का? त्यापेक्षा मला ऋतुजा समजून माझ्याजवळ झोपा आणि मी सुद्धा महेश समजून तुम्हाला साथ देईन. असे म्हणत तिने मला मिठी मारत म्हटली, किती दिवस अशी उपासमार करणार आहात भाऊजी? आपल्या दोघांचे दुःख एकसारखेच आहे. असं म्हणताच मी अंकिताला माझ्या मिठीत घेत तिच्या थरथरत्या गुलाबी ओठावर एक दीर्घ चुंबन केलं. तशी ती शहारली. अंकिता खूपच उत्तेजित झाली होती. मग मलाही आता तिचं रूप पाहण्याची इच्छा झाली होती. मी आणि अंकिताने मला प्रतिसाद देत होती. आता आम्ही दोघेही एका वेगळ्याच विश्वात गेलो होतो आणि मन भरून आम्ही प्रेम करू लागलो होतो. बघता बघता आमची मनाची इच्छा पूर्ण झाली. दुसऱ्या दिवशी मी मग सकाळी उठून मी तिथेच सर्व आटपून ऑफिसला गेलो होतो. आता माझी बायको पण माहेरी असल्याने आणि तिचा पण नवरा नेहमी बाहेर असल्यामुळे आम्ही जवळजवळ रोज मनातल्या इच्छा पूर्णपणे पूर्ण करायचो. मित्रांनो, कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.